MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. चंदेरी मुंबईला चमकुगिरीची चांगलीच जाण असल्याने कोणाच्याही चमकुगिरीला आम्ही भुलणार नाही. आम्ही मुंबईकर असलो तरी सर्वप्रथम माणवासी आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. आमच्या प्रश्नांची जाण असलेल्या उमेदवाराबद्दल आम्हाला खूप आदर वाटतो. माण खटावमधील प्रश्न आणि सर्वसामान्यांच्या नेमक्या काय अडचणी आहेत याची परिपूर्ण माहिती असलेल्या सामान्य कुटुंबातील अरविंद पिसे यांच्या उमेदवारीचे आम्ही माणदेशी जनता म्हणून त्यांचे स्वागत करतो, असे म्हणत मुंबईस्थित असलेल्या माणदेशी जनतेने अरविंद पिसे यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्धार व्यक्त केलाय. आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रत्येक इच्छुक उमेदवार मुंबई स्थित असलेल्या माणदेशी जनतेशी संवाद साधू लागला असून आपणच कसे योग्य उमेदवार आहोत हे पटवून देण्याचा प्रयत्न करीत त्यांचे अनमोल मत आपल्याच पदरात टाकण्याची साद घालत आहेत. महाविकास आघाडीकडून अद्यापही कोणाला उमेदवारी जाहीर झाली नसली तरी प्रत्येक इच्छुकाने मुंबईवारी करीत तेथील माणदेशी जनतेला साद घालू लागला आहे. यंदा प्रथमच प्रहार जनशक्ती पक्ष आपला उमेदवार देत असून यासाठी म्हसवड येथील अरविंद पिसे यांची उमेदवारी प्रहारने जाहीर केली आहे. पेशाने सिव्हिल इंजिनियर असून त्यांचे इंजिनिअरिंगचे शिक्षण मुंबईमधूनच झाले असलेल्या अरविंद पिसे यांचे गत 7 वर्षांपासून तळागाळात सुरू असलेले सामाजिक कामच त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास कारणीभूत ठरते आहे. पिसे यांनीही उमेदवारी जाहीर झाल्यापासून मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली. या निमित्ताने पिसे यांनीही मुंबईस्थित असलेल्या माणदेशी जनतेशी संवाद साधलाय. मात्र हा संवाद साधताना त्यांच्यातील साधेपणा आणि प्रामाणिकपणा मुंबईकरांना चांगलाच भावला. पिसे यांची सर्वसामान्यांसाठी असलेली तळमळ आणि दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, निराधार आणि विधवा महिला, बांधकाम कामगार, परित्यक्त्या आदींसाठी त्यांनी उभारलेला लढा हा विविध माध्यमांच्या मार्फत मुंबईकरांना माहीत झाला असल्याने मुंबईकरही त्यांच्या उमेदवारीचे स्वागत करू लागले आहेत. पिसे यांच्या उमेदवारीचे समर्थन करताना माणदेशी मुंबईकर म्हणाले की, आजवर माणच्या प्रत्येक निवडणुका ह्या पाणी प्रश्नावर झाल्या, मात्र दुष्काळी परिस्थितीत फारसा बदल झाला नाही. वेळेनुसार आणि काळानुसार उमेदवार बदलले, पण प्रश्न काही बदलले नाही. यापूर्वी माणमध्ये शेती पाण्याचा प्रश्न गंभीर असल्याने आमच्या आई वडिलांनी कामाच्या शोधात मुंबई गाठली. त्यांच्यानंतर आम्ही आणि आमची मुलेही पोटापाण्यासाठी मुंबईत पोहोचली. मात्र दुष्काळाचे चित्र तेच कायम राहिले. निवडणुका आल्या की माणचा पाणी प्रश्न ऐरणीवर येतो, त्या संपल्या की तो प्रश्नही गायब होतो. ही वस्तुस्थिती बदलण्याची क्षमता फक्त पिसे यांच्यात दिसून येते.
त्यांच्या पाण्याविषयी असलेला गाढा अभ्यास, त्यावरील उपाययोजना खरोखरच जर अंमलात आणल्या गेल्या तर मान खटावचा पाणी प्रश्न निकाली निघू शकतो, हे आम्हालाही आता पटले आहे आणि म्हणूनच आम्ही पिसे यांच्या उमेदवारीचे समर्थन करतो, असे माणदेशी जनतेने संवाद साधताना म्हटलं आहे. जर आजवर आमच्याकडे मते मागण्यासाठी येणारा उमेदवार हा खूपच थाटात आला आहे. त्यांच्या भपकेबाजीची भुरळ मुंबईकरांसाठी नवी नाही. मुळात मुंबई हीच चंदेरी नगरी आहे. येथे भपकेगिरीला आणि चमकोगिरीला कमी नाही. कमी आहे ती साधेपणाची आणि प्रामाणिकपणाची. हे दोन्ही गुण अरविंद पिसे यांच्या अंगी असल्यानेच यंदा मुंबईकर आपले पवित्र मत त्यांच्या पारड्यात टाकतील, असा विश्वास माणदेशी मुंबईकरांनी व्यक्त केला आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.